हबीबी कम टू कोकण. कोकणाची ब्युटी बघून मित्रांनो गोवा विसरायला होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे दिनांक 13 सप्टेंबर आणि काल आपला गणपती बाप्पांचा विसर्जन झालेलं आहे. जसं की तुम्ही बघितलात ब्लॉग, मी नंतर पुढे काही शूट नाही केलं कारण की विसर्जन करता करता खूप लेट झालेला आणि अंधारसुद्धा झालेला. मग मी सगळं ठेवून दिलं मोबाईल वगैरे आणि पाण्यामध्ये जायचं होतं म्हणून रिस्क नाही घेतली. तर झालेलं आहे आपल्या बाप्पांचं विसर्जन आणि आज आमच्याकडे एक दिवस आहे. तर आम्ही आजचा प्लॅन असा केला आहे की आम्ही सगळे जाणार आहोत गणपतीपुळेला आणि गणपतीपुळे आणि आरेवारे बीच तिकडचे जे काही असेल स्पॉट ते आम्ही कवर करणार आहोत. तर सगळी जाणार आहे, फॅमिली पूर्ण गाडी केली आहे आणि ज्यांच्याकडे बाईक्स आहे ते लोक आम्ही बाईकने जाणार आहे, म्हणजे स्कूटीने जाणार आहे. आणि आजचा तो ब्लॉग असणार आहे आणि हा शेवट आणि आपला या सिरीजचा शेवटचा ब्लॉग असू शकतो आणि हा एक शेवटचाच ब्लॉग. आता उद्या सकाळी आम्ही जाणार आहोत मुंबईला आणि आपली कोकण ट्रिप संपत आली आहे गणपतीची. बस आपण गणपतीपुळ्याला जाणार आहोत. खूप धमाल करायची आहे शेवटचा दिवस आणि मजा येणार. आणि आजचा दिवस जो आहे तो खूप मस्त आपल्याला स्पेंड करायचा आहे. आता आपण जाऊया, सगळे रेडी झालेले आहेत खाली आणि भेटतो तुम्हाला पुढे. सध्या आता आलो आपण प्रतीकच्या टेरेसवरती. मी त्याची रूम टूर देणार आहे, जसं की तुम्हाला बोललो थोड्या वेळात मी त्याची रूम टूर पण देईन.
कोकण कोकण आमचं कोकण, निसर्गाने जाते मन हे मोहून. कोकण कोकण आमचं कोकण, निसर्गाने जाते मन हे मोहून. अग पोरी जरा तू गावी ये ना, तू कोकणची मौजही घेना.
कोकणाची घरे सारी कौलारू होती, कुडा नाही असते लाल काळी माती. कोकणाची घरे सारी कौलारू होती, कुडा नाही असते लाल काळी माती. सारे शेतकरी लावती भात शेती.
हे तुम्ही बघू शकता, चष्म्याची काय वाट लागली आहे. काल ट्रान्सपरंट चष्मा होता, पूर्ण लाल लाल झाला आहे काल गुलालमुळे. तर वेगळंच वाटतंय काहीतरी ते. अशा प्रकारे निघाली आहेत पोरं, गाडी बिडी आणली आहे. <laughs> आम्ही जाणार आहे प्रतीकच्या गाडीने, ॲज ऑलवेज आपला एकच माणूस. आणि बाकीच्या लोकांनी गाडी केलेली आहे ओमनी इथे.
एक फक्त तुझ्या इथे टेबल शीट मारू फक्त तुझ्या इथे मनात.
आणि अजून एक स्कूटर आहे.
पिंटा आपण दोघं राहूया आणि पतू आणि प्रज्ञेश राहील.
आणि ह्याने जुगाड करून आणलेली आहे एक स्कूटर, भेटत नव्हती. <laughs> आणि मने आणि पिंट्या आता या स्कूटरनं जाणार आहेत.
हव्यात आपण.
आवी आपण. आणि अजून दोन स्कूटर आहेत. आमची सवारी निघाली आहे गणपतीपुळेला आणि फक्त पावसाने मेहरबानी केली पाहिजे. पाऊस पडला तर आमच्या बाईकवाल्यांची वाट लागणार आहे आणि कारवाले तर सुखाने जाणार आहेत तसे पण. हा बघा मित्रांनो, शील डॅम गेल्या वर्षी मी तुम्हाला दाखवलेलं, तो ब्रिज तुम्हाला दिसत असेल हा वाला.
पाटे आल्या बघ, पाटे आले बघ, पाटे आले बघ, आले.
आणि हे बघा आमच्या पाठून पाठून आलेले आहेत अमोल दादा आणि मन्या काय पाठी गाडी पण आहे. हा रजेवरती होता, रजेवरती. हबीबी कम टू कोकण. इथे पेट्रोल भरून झाल्यावरती भूक लागली, प्रत्येकने वडापाव आणला आपल्यासाठी. दे दे दे. बाकी सगळे गेले पुढे, आम्ही थोडं थांबलो इथे विश्रांतीसाठी.
फायनली मित्रांनो, आता आपण जवळ येतोय आपल्या डेस्टिनेशनच्या आणि माझ्या पाठी समुद्र आहे. मला राहवत नाही, कधी असं दर्शन घेऊन नंतर समुद्रामध्ये आम्ही जातो असं झालंय. हा व्ह्यू बघा तुम्ही या साईडला, त्या पलीकडे इथे समुद्र आहे. काय वाटतंय, एक नंबर. श्री क्षेत्र गणपतीपुळे. फायनली पोहोचलेलो आहे आणि आतमध्ये मोबाईल अलाउड आहे की नाही ते मला माहिती नाही, शूट करायला भेटेल की नाही. जर का अलाउड असेल तर मी शूट करीन, नाहीतर मग बघू कसं काय.
नाही.
अशा प्रकारे आलेलो आहे आपण गणपतीपुळे आणि आज गर्दी आहे की नाही माहिती नाही, पूर्ण गर्दी नाही, एकदम पूर्ण खाली आहे, काहीच नाही.
नाही, गर्दी कमी आहे, कमी आहे.
आम्ही लास्ट टाइम आलो तेव्हा भरपूर गर्दी होती, यावेळी काहीच गर्दी नाही, कारण की आता गणपती काल झाले ऑलमोस्ट, सगळे मुंबईला गेले. आता आपला सोबत यश पण आहे. यश, दोन शब्द बोल काहीतरी. हो यश, काल बिचाराचे सगळे फटाके फुटले नाही, पण <laughs> सगळे फुटले. पूर्ण आतंकवादी बनलेला एकदम, सगळे काय ते त्याचं बॉम्ब बिम सगळे घेऊन आलेला.
तुला काय सांगा सांग.
मित्रांनो, आम्हाला आरती भेटली आहे. आरती नशीब लागतं आरती भेटायला, 12ची आरती भेटली आम्हाला. आणि हे जे तुम्ही बघताय तिकडे जेवण असतं, इथे बसून जेवायचं असतं. ते हे झाल्यानंतर पण महाप्रसादाचा लाभ आम्ही घेणार आहोत. आणि गर्दी तर काय नाही आज एवढी.
रोहित बघ,
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू.
तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे, काहीच गर्दी नव्हती, मस्तपैकी यशस्वीरित्या आपलं दर्शन झालेलं आहे. आणि आता सगळे इथे फॅमिली फोटोज चालले आहेत, तुम्ही बघू. प्रत्येक फोटोग्राफर बनलाय, कारण की मी इथे व्लॉगिंग करतोय म्हणून. आणि ते पाळी पाळी सगळ्यांची फोटोग्राफी चालली आहे. खूप चांगलं दर्शन झालेलं आहे, मन प्रसन्न वाटतं एकदम गणपतीपुळ्याला. गेल्या वर्षी पण आलेलो, या वर्षी पण आलो, पाचव्यांदा आलोय मी आता. आणि क्रीत बाबू बघा आमचा, क्रीत बाबू. आता महाप्रसादाच्या लाईनीत आलो आम्ही, जेवू इथे मस्तपैकी प्रसाद खाऊ बाप्पांचा. या खाऊ खाऊ.
गरम आहे.
होय माहिती आहे. मित्रांनो, जेवून झालेलं आहे पोट भरून आणि आता आम्ही गणपतीपुळेच्या बीच जवळच आलेलो आहे. म्हणजे इकडे आम्ही आंघोळ नाही करणार आहे, आम्ही आता जसं तिथे असं फेरफटका मारायला आलोय. तर आम्ही जाणार आहोत आरे-वारे बीच. इकडे मस्तपैकी, कारण की इथे गर्दी असते जरा. इथे पाटीस मंदिर आहे आणि इथे माणसं आहेत, तर इकडे अशी प्रायव्हसी नाही. आरे-वारे बीच एकदम चुम्मा ब्रिज आहे, चुम्मा एकदम. तुम्हाला दाखवतो मी आरे-वारे बीच.
झालं का रे? दोन आहेत.
मित्रांनो, आम्ही निघालोय गणपतीपुळे पासून बीचला जाण्यासाठी आणि इकडे व्ह्यू एवढा भारी आहे ना, अरे खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक व्ह्यू.
तर मित्रांनो, आम्ही इथे उतरलो एका स्पॉटवरती आरेवारेच्या इथून जाताना आणि इथे आम्हाला एक मस्त आर्च दिसलाय. आर्च म्हणजे हा बीचचा आर्च, कोकण टप्पा एकदम मस्त. वा, समुद्र का बघू शकता, व्ह्यू बघा तुम्ही फक्त, खतरनाक आहे एकदम. कॅमेरामध्ये एवढं विटनेसच होत नाही, एवढं असं रिअली असं डोळ्याने दिसतंय ब्युटी, जब्बर वाटतंय. कोकणाची ब्युटी बघून मित्रांनो गोवा विसरायला होणार आहे. एवढी काम 25 ब्युटी आहे, काम 25. काय वाटतंय, जेवढा व्ह्यू दाखवू तेवढं कमी आहे. अरे वारे वारे हम तो दिल से हारे. आरे वारे बीचला आलो आम्ही, पोहोचलो ऑलमोस्ट, ऑलमोस्ट म्हणजे पोहोचलोच आहे. कपडे काढूया फटाफट आणि जाऊया डायरेक्ट बीच मध्ये आंघोळीला. चला.
अरे कुठे कुठे गेली?
प्रतीक स्पॉन्सर कर, जाऊया आपण पण.
जाऊया आपण, स्वप्न आहे.
सोपं नाही पडलं बिडलं तर झोपा उडायच्या, स्वप्न बघायचे दिवस जायचे. आरे वारे बीच पोचलेलो आहे आपण. अरे कोणच नाही आहे, गर्दी काहीच नाही, कारण की हा एकदम म्हणजे असा एकदम आयसोलेटेड बीच आहे, म्हणून कोण जास्त येत नाही. आणि गणपतीपुळे बीच आहे तिकडे कसं बरेच लोक येत असतात, म्हणून मग तिकडे गर्दी आहे, म्हणून थोडं पुढे यायचं, म्हणजे जवळजवळ 6-7 किलोमीटर आहे आणि इथून आरे वारे बीच चालू होतो. आता इथे फक्त एकच सीन आहे की चेंजिंग रूम वगैरे जास्त आहे नाही, तर जरा ते कसं काय ते ॲडजस्ट करावं लागेल. आणि इथे जसं की तुम्ही बघितलात मगाशी व्हिडिओ टाकली, ते तिकडून होती, सॉरी हा इथून होती ही रोपवे, आणि ते इथून ते इथपर्यंत. आणि आपले गावकरी बघा, यांचा आउटफिट बघा तुम्ही, बीच आउटफिट पद्धतशीर. आतली टी शर्ट दाखवा कुठली आहे टी शर्ट बघा, टी शर्ट याची दाखवतो तुम्हाला, ब्रँड दाखवतो टी शर्टचा फक्त.
नाही, मी इकडे.
आहा, आवाज झाला गोविंदा आला. चेंजिंगचा विषय झालेला आहे, आपणचा विषय लय हार्ड आहे. जय जवान बॉईज, जय जवान गोविंदा पथक. आणि आपण बघू शकता तिकडे यश ढोले, यशची बॉडी बघू शकतात आपण. हे बघ, हे बघ, हे बघ कसा हा बघ लपवतोय बघ कसं. हा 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 हा. <laughs> आणि आपला सोबत अभि दादा सुद्धा आहे. काहीच गर्दी नाही, पूर्ण खाली बीच आहे. अजून एक आहे जय जवान बॉईज, आपण बघू शकतात काय ते. हे बघ दोघं कसे वाटतात सेम सेम.
आपण तिघं.
हा ए तुम्ही ते तिघं एकत्र उभे राहा. ए तिघं एकत्र उभे राहा. ठीक आहे. हे बघा ही बनियन गँग आणि ही बघा ही चड्डी गँग, जय जवान गँग आणि हा मधला माकड आहे हा बघ. मित्रांनो पाणी एकदम निवळ आहे, तुम्ही बघ खालची पूर्ण जमीन दिसते.
आम्ही पकडलाय ना, बघ ना.
आणि सक्सेसफुली आमच्या समुद्रामध्ये पण तीन तर लागलेले आहेत. फणसवडे बॉईज ऐकत नाही, पहिला फणसवड्याच्या नदीत आणि आता आरेवारे बीच मध्ये तीन तर लागलेले आहेत कडक. आमच्या तुम्हाला कसं वाटतं तिसऱ्या थरावर जाऊन? चीन टपाक डमडम. तर मित्रांनो आपलं बीच मध्ये भिजून झालेलं आहे मस्त पैकी आणि नंतर मी काय शूट नाही केलं, मोबाईल ठेवून दिला आणि आम्ही कपडे चेंज पण नाही केले. आम्ही असंच चाललोय सुकत सुकत, बोलो घरी जाईपर्यंत सुकून जाऊ, कारण की तसं पण नंतर आम्हाला नदीमध्ये आंघोळ करावी लागणार. मग बोललो की असंच जाऊ. आणि खायला बघा काय घेतलंय, चिंच घेतलेत. आणि आज आमचा रात्रीचा प्लॅन आहे की आम्ही जाणार आहे जेवायला धाब्यावरती, तर तिकडे पण जाऊ आणि मी सरळ तुम्हाला रात्री भेटतो. आता मध्ये काय करणार तेवढं शूट नाही करणार मी, डायरेक्ट सरळ तुम्हाला रात्री भेटतो मी. चला मित्रांनो, आपण फायनली आलेलो आहे हॉटेलमध्ये. जसं की मी तुम्हाला बोललो, रात्रीचे वाजले 10. आपण बघू शकतात आपल्यासोबत अमोल दादा आहे, मनी आहे, अभि दादा आहे आणि आपले गाईड पण आहेत, <laughs> पप्पा पण आहेत. बघ बघ इकडे बघ, हे बघ अमोल दादा आहे. आणि मस्तपैकी बसलो आम्ही जेवायला. तुम्ही बघू शकतात या सिरीजचा हा लास्ट व्लॉग आहे. आपण भेटूया पुढे जेवून.
The next day.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं.